तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलवर येत आहे तो म्हणजे DOMBIVLI CHA CHAKDEWALA या चॅनलवर. तर एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आयोजित केलेले आहे मैदान, ते म्हणजे मानाचे पहिले चाळीसवे वर्ष चालू असलेला महाराष्ट्र केसरी मैदान बैलगाड्या भव्य जंगी सोहळा आपल्या पाहायला मिळणार, तो म्हणजे महाराष्ट्र केसरी. तर आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री यांनासुद्धा आपल्या चॅनलकडून आणि बैलगाडा संघटनेकडून भावपूर्ण श्रद्धांजली. आणि आपण व्हिडिओला सुरुवात करत आहेत. आणि आपण पहिला फिक्स पैरा म्हणजे संभावित पैरा आपण पाहू शकता, द्वारलीकरांचा हरण्या आणि मानगरकरांचा वादल. तर साहिल प्रतिष्ठान द्वारलीकरांचा हरण्या हा तर बिंजोड क्षेत्रसुद्धा गाजवतो आणि घाटावर तर आता पेडगावचा एक क्रमांकाचा मानकरी होता आणि मानकरचा वादल वादलच आहे तो. आणि तर हा पैरा जर स झाला, यशस्वी झाला तर मैदानातच वादळ येईल, एकदम असा भयंकर असा वादळ येईल, कारण दोन्ही टॉपचेच नंदी आहेत. बिंजोड क्षेत्र आणि घाटसुद्धा गाजवतो असा हरण्या. आणि दुसरा आपण पैरा पाहू शकता तो म्हणजे चिक्या, व्हाईट गोल्ड चिक्या आणि त्याच्यासोबत वेगाचा शेवट तो म्हणजे अभिजित भैया पवार यांचा झिरो झिरो सेवन वेगाचा शेवट सर्जा, देखण्या रूपाचा हत्यार आपण पाहू शकता सर्जा. आता बिंजोडला सुद्धा खेळलेला आहे तो. आता या महिन्यात सुद्धा बिंजोडला बिंजोड गाजवली त्यांनी दोन तीन मैदाने आणि परत महाराष्ट्र केसरीसाठी सज्ज झालेला आहे. तर हा पैरा जर पळाला, हा हीच गाडी पळाली तर खूप चांगला असा स्पीड लागेल. आणि पुढचा आपण पाहू शकता पुढचा नंदी ते म्हणजे तर खूप लोकांना प्रश्न पडले होते आबांचा पाखऱ्या नक्की कोणासोबत पळेल. तर संभावित पैरा असणाऱ्या आबांचा पाखऱ्याला प- संभावित पैरा असणारे तो म्हणजे शाकीर भैया यांचा चिमण्या. तर ही जोडी प्रसिद्ध बैल आहेत दोन्ही. चिमण्या तर फॉर्मलाच आहे आणि आबा यांचा पाखऱ्या तर म्हणजे गाजवलेला झाली ते. आणि दोन्ही बैल टॉपचे आहेत. जर दोघांना एकमेकांची साथ चांगली भेटली तर नक्कीच एक नंबर करण्याचे मागे असतील. आणि पुढचा आपण पाहू शकता, सांगायची पण गरज नाही, कारण आताच्या मैदान पुसेगाव मैदानातील एक नंबरची जोडी ती म्हणजे दोन्ही आदतची बैलं, एक आहे सचिन आणि सचिन सोबत तो म्हणजे लक्ष्या. दोन्ही टॉपची बैल आहेत. एक नंबर केला होता या मैदानात. आजच असून देखील एवढा स्पीड सोपी गोष्ट नाही कोणाची पण. आणि जर हा तर फिक्सच आहे, कारण खूप मैदानात ही दोन जोडी पळालेली आहेत, दोन्ही बैलं एकत्र पळालेली आहेत. तर ही जोडी पळण्याचा नव्वद नव्याण्णव टक्के या जोडीला आहे का ही जोडीच पडेल. आणि चला बघू पुढचं कोण असणार आहे. आणि ही तर फिक्स आहे, कारण ही जोडीला खूप चांगला असा स्पीड लागतो. तो आहे एक म्हणजे लखन. लखन असा बैल आहे ज्याने एक दोन महिन्यात पूर्ण मार्केट जॅम केलेलं आहे. कारण श्रीनाथ केसरीमध्ये पहिल्या क्रमांकाचा मानकरी, परत वडकीमध्ये सुद्धा पहिल्या नंबरचा मानकरी आणि पुसेगावमध्ये दुसऱ्या नंबरचा मानकरी आणि त्यासोबत सर्जा. सर्जा आणि लखन ही एकदम चांगली अशी जोडी आहे. दोघांची एकमेकांची साथ लाभतेच आणि चांगला असा स्पीड लागेल या जोडीला. संभावित नाही तर ही फिक्ससुद्धा जोडी असू शकते, कारण नव्वद टक्के ह्या जोडीसाठी आहे. लखनला पैरा तर सर्जाच असेल एवढे नव्वद टक्के लोकांनी दिलेले आहे. आणि सर्जा तर बादशाच आहे आता बिंदोर क्षेत्रामध्ये सुद्धा. तर पुढचा पैरा आपण पाहू शकता रैना झिरो. तर खूप लोकांना हा सुद्धा प्रश्न पडला होता की भारत सप्त हिंदकेसरी भारत यांच्या दावणीतला असणारा टॉपचा स्पीड लावणारा बिंदोर क्षेत्राचा सुद्धा बादशाह आणि घाटावला सुद्धा बादशाह, तो म्हणजे Raina seven zero zero seven. तर रैनाचा पैरा कोणासोबत असेल याचा प्रश्न पडला होता. तर याचा पैरा असणार तो म्हणजे साखरवाडीचा बावऱ्या एट सेवन एट सेवन बावऱ्या पाहू शकता. आणि पुढचा पैरा आपण पाहू शकता. तर पुढचा पैरा आपण पाहू शकता सुंदर बॉस याचा पैरा नक्की कोणासोबत? तर सुंदर बॉसचा पैरा आपला च बाबूशेठ माने घरनेरकी यांचा चटणी भाकरीचा पैलवान यांचा राजा राजासोबत असणारे. राजा तर बादशाहचं, कारण चटणी भाकरीचा पैलवान हा असा बैल आहे ज्याला एक कोटी पंचवीस लाखाची मागणी आली होती तरी हा बैल दिला नव्हता गेला. आणि त्यासोबत सुंदर बॉस या वयामध्ये सुद्धा चांगला असा स्पीड लावणारा सुंदर बॉस. तर खूप लोकांचं असं म्हणणं होतं का भुंगासोबत देखील कोण असा पैरा असेल, तर म्हणजे सगळ्यांना विचार पडले. महाराष्ट्राचा लाडका मुंबई बिंजोड क्षेत्राचा बादशाह कुमारी आर्या मिलिंद पाटील कोसगाव अंबरनाथ यांचा दोन्ही खांदी पब्लिकचा बादशाह भुंगाडॉन. तर भुंगाडॉनचा पैरा कोणासोबत असेल याची सगळ्यांना आतुरता आहे का भुंगाचा पैरा कोण असेल. पण हे सांगतोय मी का भुंगा महाराष्ट्र केसरीच्या मैदानात पळणार नाही आहे. तर पुढचा पैरा आपण बघू. तर पुढचा पैरा पिंटू शेठ मोडक वडकी पुणे यांचा cocktail nine zero seven six. तर कॉप कॉकटेल आपण पाहू शकता सिस्टम हिंदकेसरी आहे हो. आणि घाटाचा बादशाह आहे हो कॉकटेल.
सुंदर कॉकटेल आणि पिंटू शेठ मोडक यांनी चांगला असा घडवलेला बैल आहे. घाटावर खूप चांगला. तर कॉकटेलचा पैरा हा असणार आहे तो म्हणजे सोन्या बावीस अकरा. त्यांनी या सव्वीस जानेवारीला चांगला असा स्पीड लावून आपल्यासाठी गुलाल प्राप्त केला होता. सोन्या बावीस अकरा यो आणि कॉकटेल ही जोडी आपल्या मैदानात पलताना दिसेल. तर पुढचा संभावित पैरा तो म्हणजे द्वादशम हिंदकेसरी बक्याडॉन म्हणजे बकासूर आपला सरपंच आणि त्यासोबत राधे एंटरप्राइजेस दीपक शेठ पाटील यांचा शॉटगन मेहरबान. तर मेहरबान वाटत नाही का उद्याच्या मैदानात पळेल, पण जर पळाला तर बकासूरसोबत पैरा असू शकतो सम संभावित. कारण मेहरबान आता शुक्रवारी म्हणजे कालच बिनजोडमध्ये पळाला होता आणि जरी मेहरबान नाही आला मैदानात तर बकासूरचा पैरा हा यो Maharaj six three double zero म्हणजे बकासूरचा छोटा भाऊ ते, कारण घरची गाडीसुद्धा पळू शकते. आता त्या दिवशीसुद्धा बकासूर आणि महाराजनी चांगला असा स्पीड लावला होता, तर ती जोडीसुद्धा आपल्या संभावित असू शकते. कारण म्हणजे घरची गाडी यांची खूप चांगली स्पीड लावते. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि उद्याचे देखील आपल्या अपडेट्स येतील का कोणता कोणता बैल कोणत्या गटमध्ये लागेल आणि गटपास झाल्यानंतर सुद्धा व्हिडिओ येतील. तर आता सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनला ऑलमध्ये करून घ्या, कारण जर व्हिडिओ आले तर तुम्हाला पहिला मेसेज जाईल. तर सबस्क्राईब करून घ्या आणि अशीच भेट द्या आपल्या चॅनलला. धन्यवाद.